पोर्ले तर्फ ठाणे येथे पूर्वीच्या वादातून तरुणाचा खून. कोल्हापूर पोर्ले तर्फे ठाणे येथे विकास आनंदा पाटील, वय वर्ष 40, राहणार पोर्ले तर्फ ठाणे याचा रविवार दिनांक 19/5/2024 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झाल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आले असता त्याच्या उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याची फिर्याद त्याचा चुलत भाऊ अजित सुरेश पाटील यांनी CPR police चौकीत दिली. अधिक माहिती अशी की विकास आनंदा पाटील याचा त्याच गावातील युवराज शिवाजी पाटील, वय वर्ष 40, राहणार पोर्ले तर्फ ठाणे हा आर्मीमध्ये असून याच्याशी 2-3 महिन्यापूर्वी वाद होऊन त्याच्यात मारहाण झाली होती. त्यावेळी हा वाद मिटवण्यात आला होता. काल युवराज शिवाजी गायकवाड हा सुट्टीसाठी आला होता. विकास हा आपल्या आईसमवेत शालाबाई आनंदा पाटील यांच्यासमवेत शेतात धार काढण्यासाठी गेला होता. दुचाकीवरून परत येत असताना निटवडे फाटा येथे चार चाकीतून आलेल्या युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी विकासला अडवून युवराज आणि त्याचे दोन साथीदारांनी हातात दांडके घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी विकासची आई गयावया करून मुलाला मारू नका म्हणून हातापाया पडू लागली. तिचे काही न ऐकता ते मारतच राहिले. या मारहाणीची माहिती त्याच्या मित्रांना समजताच त्याचे मित्र विश्वास पाटील आणि भोपळे या मित्रांनी युवराज तावडीतून सुटका करून विकास याला या दोघांनी दुचाकीवरून उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचार चालू असतानाच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. विकास हा शेती करीत असून तो विवाहित असून त्याला एक मुलगा आणि मुलगी असून मुलगी 10वीत शिकत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.